नमस्कार मित्रांनो, मी रोहित. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जो काही नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार होता, अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. या संदर्भात जी आर प्रसिद्ध झालेला आहे. जी आर काय आहे ते आपण जाणून घेऊया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला येतील. चला तर जाणून घेऊया नमो शेतकरी योजनेबद्दल हा जी आर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आहे. आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. काय जी आर आहे, काय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली ती इथे आपण बघूया मित्रांनो. सन दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शासनाच्या अनुदानावर भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यानुसार जे केंद्र शासनाचे जे सहा हजार आहे आणि जे राज्य शासनाचे सहा हजार आहे, म्हणजे नमो शेतकऱ्याचे सहा हजार रुपये इतका निधी दिला जातो. आता यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता आतापर्यंत वितरित करण्यात आलेला आहे. आता पी एम किसानचा विसावा हप्ता दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला आहे. आता त्या अनुशासनाने जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा माहे एप्रिल ते जुलै जो काही हप्ता आहे लाभार्थ्यांना मिळणार आहे, याकरिता एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याला अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासनाने निर्णय घेतला आहे. शासन निर्णय बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र अदा करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. काही आता थोड्याच दिवसामध्ये जे काही हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही. थोड्या दिवसाने हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात पडू शकतो. तारीख डिक्लेअर झाल्यानंतर सर्वप्रथम व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला येईल. आणि तसेच व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.